श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ज्या घरातील महिला या 5 वस्तू गॅसजवळ ठेवतात त्या घरात गरिबी आल्याशिवाय राहत नाही, संकटे आल्याशिवाय राहत नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात स्त्रीला घराची लक्ष्मी असे मानले जाते, त्यामुळे महिलांना लक्ष्मीचं रूपच मानले जाते. या आपल्या घरची लक्ष्मी असतात. अशा महिलांनी घरातील चूल किंवा गॅसजवळ या काही वस्तू चुकूनही ठेवू नयेत. या वस्तू जर गॅसजवळ ठेवला तर आपल्या घरात गरिबी येते, घरातील लक्ष्मी नाराज होऊन निघून जाते. तुम्ही अशी अनेक घरं पाहिली असतील की ज्या ठिकाणी खूप कबाड कष्ट करावे लागतात, जे रात्रंदिवस मेहनत सुद्धा करतात, मात्र त्यांच्या घरात लक्ष्मी आलेली नाही. तर आपणही अशापैकी एक असाल तर या चुका टाळायला पाहिजे. आपल्या स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णा यांचा वास असतो आणि ती नेहमी प्रसन्न कशी राहील याची काळजी आपण घेतली पाहिजे. ज्या ज्या स्वयंपाकघरातील परिस्थिती चांगली असते तिथे घराची बरकत नक्की होते. अशा घरात लक्ष्मीसुद्धा निवास करते. त्यामुळे महिलांसाठी छोटे छोटे नियम आहेत. नेहमी स्वयंपाक करताना आपण शांत मनानं करावं, आपलं मन निर्मळ ठेवावं. मनामध्ये कोणतेही कटुभाव किंवा एखाद्याबद्दल काही चुकीच्या भावना आपल्या मनात येता कामा नयेत. मग अशा प्रकारे जर आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये अन्न तयार केलं, जेवण तयार केलं आणि ते जर आपल्या घरचे खात असतील तर सर्वांना चांगल्या आरोग्याची प्राप्ती होईल. आपल्या गॅस शेगडीजवळ आपण नेहमी मीठ असेल, साखर असेल किंवा तूप असेल या शुक्राला मजबूत करणाऱ्या वस्तू नेहमी ठेवत चला, ज्याने शुक्र मजबूत बनतो. शुक्र हा सुख, समृद्धी, भोगविलास, ऐश्वर यांचा कारक ग्रह आहे. तुम्हाला जर या सर्व गोष्टींची प्राप्ती होत असेल तर या 3 वस्तू आवर्जून आपल्या घरातील शेगडीजवळ नक्की ठेवा, कारण त्यामुळे शुक्रही मजबूत बनतो आणि लक्ष्मीची सदैव कृपा राहते. मात्र चुकूनही काही वस्तू ठेवायच्या नाहीत. जी पहिली वस्तू जलपात्र आहे. जलपात्र म्हणजेच पाण्याचं भांडं, घागर असेल किंवा आधुनिक काळात आपण वॉटर फिल्टर वापरतो, अशा प्रकारचा कोणताही जलपात्र मशीन आपण शेगडीजवळ अजिबात ठेवायचं नाही. शेगडीतून ज्वाला लहरी बाहेर पडतात, त्या अग्निस्वरूप आहेत आणि मात्र त्यामुळे येथे जलतत्वाची व जल जेव्हा जल आणि अग्नी एकत्र येतात तेव्हा अशा ठिकाणी धननाश होण्याचा खूप मोठा संभव असतो. त्यामुळे घरात असलेला पैसा व्यर्थ वाया जातो. त्या पैशाला विनाकारण पाय फुटतात आणि मग अशाने घराची बरकत होत नाही, नुकसान होत राहते. पैसा तर येतो मात्र तो टिकून राहत नाही. पैशाच्या समस्या, पैशाची तंगी सतत जाणवते. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे तेल जवळ ठेवू नये. तुम्ही एखादा पदार्थ एकत्र स्वयंपाक करताना तेवढ्यापुरते ठेवू शकता, मात्र स्वयंपाक उरकल्यानंतर हे तेल आपण बाजूला ठेवलेले चांगलं आणि त्यातल्या त्यात वापरून जे शिल्लक राहत नाही त्याला कोणत्याही प्रकारचा शिल्लक आहे व परिसरातील वापरून शिल्लक राहिलेल्या गॅस शेगडी ठेवल्यास त्याने शनीची पनवती लागते. आरोग्याच्या सर्व समस्या अशा घरात सदैव राहतात. त्यामुळे त्या घरातील लोक नेहमी आजारी पडत असतात. मग तसेच आपण किचनमध्ये गॅस शेगडीजवळ कोणत्याही प्रकारचा रोप, मनी प्लांट का असेना ते आपण कधीच ठेवू नये. नेहमी आपण स्वच्छ तनमनाने स्वयंपाक करायचा आहे. तसेच खरकटी भांडी असतील, तवा असेल ते कधीच आपल्या गॅस शेगडीवर आपण ठेवू नका. त्याने सुद्धा घरामध्ये खूप मोठे प्रकारचे दोष उत्पन्न होतात. एक खूप चुकीची सवय अनेक महिलांना असते की जेव्हा ते तवा कढई गरम असतो त्या पाण्यामध्ये बुडवतात. तव्यावरती भाकरी करून घ्यायचं किंवा कढईमध्ये काहीतरी करून झालं की तो रिकामी करून किंवा तो तवा रिकामा करून तो सिंकमध्ये म्हणजे जे काही पाणी सोडलं जातं हे पाणी सोडल्यानंतर तो एक प्रकारचा आवाज बाहेर पडतो. तसेच या गरम तव्यावर किंवा गरम कढईत पाणी आवाज बाहेर पडतो तो अत्यंत अशुभ असतो आणि त्यामुळे घरात मोठे विवाद होणारे उत्पन्न होऊन घरात.